त्यांचे प्रमुख वेगळ्या विधायक अंमलबजावणी करण्याच्या बद्दल त्या त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं काही निधी पण राहिलेला होता परंतु आत्ताच ऑर्डर आली की सगळा निधी शेअर काढायला सांगितला विविधांत माझ्या हातामध्ये आहे पोहोचलेला आहे सगळी काळजीच्या पाण्याची संदर्भातली फायर ब्रिगेडच्या संदर्भातली या संपूर्ण काळजी राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये नगरपालिका पुढे महानगरपालिका पुढे जिल्हा परिषदेक्षा सोलापूर जिल्हा परिषद तिथे येणाऱ्या त्या आपल्या मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं की आज जरी बैठक घेतलेली असेल तर याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण या बैठका घेऊन या सगळ्या सन्मान्य मान्यवरांशी चर्चा केलेली होती अनेक नवीन पण सूचना आलेले आहेत काही लॉकडाऊनचे आहेत आज ही तरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुखच्या नंतर मुख्यमंत्री महोदयांनी पण पाच वाजता आढावा बैठक लागली त्यांनी अर्धा तासच दिलेला आहे त्याच्यावर जे प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथे इथं सोडू शकत नाही जे मला राज्यस्तरावर सोडवणं गरजेचं आहे त्या प्रश्नाचे नोंद मी विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि ते मी आजच्या बैठकीमध्ये त्यांना सगळे ए सी सीवरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा आषाढी वारी नियोजन नियोजनाची बैठक आपण इथं पार पडली या सकाळी सहा वाजता मी बैठकीला सुरुवात आपल्या इथं पुण्यामध्ये शिफ्टिंगचं ऑफर ऑफर एक चांगल्या पद्धतीनं बांधायचा प्रयत्न डोक्यामध्ये होतं जवळपास सात आठ वेगवेगळ्या आर्किटेक्टने त्याचं प्रेझेंटेशन दिलं आहे आणि मी काही माझ्या सहकाऱ्यांशी आणि गृहमंत्र्यांशी चर्चा करून एक फायनल करीन आणि त्यालामध्ये पण अर्थात करीन साधारण दोन लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होईल आणि एक चांगल्या प्रकारचं चा इमारत सगळं सर्व सोयीयुक्त ज्याच्यातून पोलिसांना त्या अधिकाऱ्यांना तिथल्या कर्मचाऱ्यांना तिथल्या सेटींना सगळ्यांनाच काम करायला देखील समाधान वाटेल डोक्यांचे काही प्रश्न असतील आता इथे भर मांडायच्याकरता मदत होईल तसंच आम्ही पुणे शहरामध्ये भिडेवाडा इथे क्रांतीपूर्वी सावित्रीबाई तिथले राष्ट्रीय स्मारक हे आपल्याला उभारायचं आहे जागा खाली करून घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दल कधी सुरुवात करायची काही सुरुवात करायची भुजबळ साहेब पण इतर होते की त्यांच्या पण त्याच्याशी पण चर्चा झाली प्लॅन पण आम्ही फायनल त्याच्यामध्ये केलेला आहे आणि हेही बरेच दिवस सगळ्यांचं म्हणणं होतं की इथं आपल्या क्रांती पुढे पहिली मुलींची शाळा सुरू केली तिथं पुढच्या पिढीला पण एक आठवण म्हणून चांगल्या पद्धतीनं स्मारक करायचं राज्य सरकारने ठरवलेलं होतं त्याला विलंब लागला पण सुप्रीम कोर्टापर्यंत बैठकीत जागा ताब्यामध्ये घेण्याच्या करता परंतु आता जुलैमध्ये त्याचं भूमिपूजन होईल तसंच पुढे तिथं आम्ही शाळा नाही कारण शाळेला तिथं बाहेर पार्किंग नाही काही नाही तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींचे कोर्सेस हे आम्ही तिथं सुरू करतोय आणि वेगवेगळ्या शाळेतल्या विद्यार्थीनी तिथं येतील त्या कोर्सेसपुरता आणि ते कोर्से कोर्स करून को तिथलं जातील आणि खाली साधारण सावित्रीबाईंचा इतिहास त्यांनी इतक्या पद्धतीनं केलेलं काम वगैरे असे सगळे छोटं विषय आणि त्याच्या संदर्भात एक असे छोटं पन्नास एक लोक बसू शकतील असं छोटं ऑडिटोरियम जेणेकरून कशा पद्धतीनं त्यांनी काम केलं मराठी त्याच्याबद्दल तिथं लोकांना ऐकायला मिळेल तसंच पुणे शहरातील क्रांति ती सावित्रीबाई पुणे स्मारकाचा विस्तार त्याच्याही बद्दलची चर्चा त्या ठिकाणी झाली ही चर्चा होत असताना साधारण दोनशे कोटी रुपये कदाचित जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या ता करता तिथं लागणार आहे आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथल्या लोकांशी चर्चा करायला सांगितली त्याचा दोन प्रश्न आहे एक मूळ मालक वाड्याचा अधिक भारी करून अशा प्रकारचा प्रश्न आहे तर दोघांनाही समाधान मिळेल अशा प्रकारचा तोटा काढायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या पण अशा प्रकारची या क्षणीमध्ये तिचं तरतूद करता येईल अशा प्रकारचा आम्हा लोकांचा प्रयत्न महायुतीचा राहणार आहे तोही निर्णय आज आम्ही घेतला आपली भूमी वस्तात चालले त्याचं भूमिपूजन स्मारकाचं राज्याच्या प्रमुखांनी आम्ही आणि दरित्र पण त्या कार्यक्रमाला होतो मायनिंगचं काम सुरू झालेलं आहे साडेपाचशे मायनिंग यांच्यात परिताहून झालेले परंतु त्याच्यात आता कोणीतरी एक पत्र दिलं की जागा उत्सव वास्तविक आपण पंच्याऐंशीच्या सत्त्याऐंशी कोटी रुपये देऊन जागा ताब्यामध्ये घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्या आता पुरा इन असतो करायला आपण सांगितलेलं आहे काम सुरू झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टर फिक्स ठरलेला आहे दे त्या सगळ्याचा त्यावेळेस असं ठरलेलं होतं की कि जागेची किंमत राज्य सरकारने द्यावी आणि स्मारकाचा बाकीचा खर्च हा महानगरपालिकेने करावा तर राजेंद्र भोसले म्हणाले आम्ही की महानगरपालिका प्रकारे तरतूद त्या ठिकाणी करेल आणि ते काम जो काही मिळाला सगळ्यांनी फायनल केलेला आहे त्या प्लॅन फायनल करून मुख्यमंत्र्यांनी त्याचं जो केलेलं आहे ते काम त्या बाबतीमध्ये होईल आणि त्याच्यानंतर ही आपली आषाढी एकादशी यात्रा आक्षणवाणीची मिटिंग झाली आणि दुपारी अडीच वाजता मी सन दोन हजार चोवीस विभागस्तरीय मान्सून पूर्व आढावा पण आपत्ती व्यवस्थापनाचे पूर्व नियोजन आणि पूर्वतयारी तसंच पुणे शहरातल्या वाहतूक समस्या पाणी साचणं मध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की कमी वेळ जास्तीचा पाऊस पडल्यानंतर काही काही ठिकाणी पाणी साठतं आणि पुणेकरांना नागरकायचा त्रास सहन करावा लागतो त्याच्याबद्दलचा उनावा घेणं आणि कात्रच ते, ना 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 ते पुणे येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार या कोंडीच्या बद्दलचा पण काही त्यांनी मधी त्यांना सांगितलेलं होतं की काय मार्ग काढायचा जसं आपण इकडं विद्यापीठाकडे जात असताना किंवा मध्ये गेले काही त्रास होतोय पुणेकरांना पण किमान वाहतूक सतत श्लोकावीला चालू राहते अशा पद्धतीनं पण त्याच्यानंतर श्रीक्षेत्र भीमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पण बैठक आहे तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या अनुषंगाने ती पंतप्रधान मुख्यमंत्री येणार आहेत ती पाचची बैठक आहे त्यानंतर ती ज्यालाही शिवसायुक्त रंग त्या सिंचन योजनेच्याबद्दलचे पण काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दलची पण बैठक आहे अशा पद्धतीनं दिवसभर त्या बैठका होतील दिवस बैठका आता झालेल्या आहेत पुढच्या पण अडीच ते रात्री साडेसात आठ साडेआठ काय असतील त्याबद्दल कारण नावपेडचे आविष्कार केंद्र सरकारचा भाविक ठेवले जातील असं सांगितलं जातं पियुष गोयलजी त्या खात्याचे मंत्री आहेत अमित भाईंना पियुष गोयलजींना वरिष्ठांना जे काही फटका बसलामुळं मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादन शेतकऱ्यांनी की उत्पादकालाही परवडावं आणि ग्राहकालाही परवडावं शेवटी उत्पादकाला जर तोटा झाला तर उत्पादक तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक दोघांचं समन्वय साधायचं काम करावं अशा प्रकारे आमची सारखी मागणी होती आता त्या मागणीच्या मध्ये त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्यानं घेतलं कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये बेळगाव रालेली जागा जर सोडली तर राले जागा तर बाकीच्या जा सगळ्या जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे आमचा नाशिक जिल्हा आहे आमचा सोलापूर जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे अशा पाच सहा जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील मला माहिती नाही की त्याची उत्व मुख्यमंत्री मला त्याच्याबद्दल काही बोलायचं माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपला आपलं मत व्यक्त करतात त्यांची त्यांची भूमिका मांडतात प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं भूमिका मांडायचा अधिकार आहे त्याच्यात कुठलीही टीका टिकली खरेदी केलेल्या गोष्टीला मदत करायची नाही मला फक्त विकासाच्याबद्दल हे लक्ष घातलेलं आहे विकास करत आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल कसं महत्त्वाची कामं मार्गी लागतील आणि या उभे चालत सुद्धा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर तुम्ही काय होत सध्या एक मिनिट आता तुम्ही प्रश्न विचारला एक कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नसतं अस्ततेची बातम्या देणण्याचं काम तुम्ही करता तुमचा अधिकार आहे पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही प्रफुलबाईंनी सांगितलं टटकरेंनी सांगितलं तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फारच जवळचे मित्र असतील हे आमच्या फार विचार करतात असे त्यांनी अशा बातम्या टिकवलेल्या आहेत त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने सुद्धा त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली तीनशे चव्हाणचे देवेंद्र फडणवीस साहेबांची एक व्यक्ती होती काळे आहोत त्यांचं दुःख तिथं झालं आणि त्यांचं अस्थिरित कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं दोन तीन दिवस त्यांच्या दुःखात आहे आणि त्याचबरोबर एक नंतर आहोत मी आध्या दिवशी रात्रीच वर्षावर बैठलेलो होतो त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचं उमेदवाराचं नाव करेल आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही वाटत नाही तेवढे हरकत नाही महायुती तर बरोबर आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा तरी देखील बातम्या लावत्या अरे राष्ट्रवादीसाठी शिवसेना शिंदे गट नव्हता भाजप गट नव्हता मी जर त्यांना बोलवणारच नव्हतं जर एक घटना घडलेली असताना उद्याच असताना आपण तर फॉर्म भरायला असताना असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही आणि निवडणूक बिनविरोध होणार होती कारण एकीकडं दोनशे मतं होती आणि एकीकडं सत्तर पंच्याहत्तर मतं होती त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो आमचे प्रमुख फॉर्म करताना प्रफुल पटेल भुजबळ साहेब सुनील तटकरे आणि सुद्धानाली गिरवाड कारण चौघांदाच सातमध्ये एंट्री असते त्या चौघांदीन उमेदवारांनी अर्ज भरला आत्ता बातमी आली जी स्मृतीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे आता माघार घ्यायची वेळ आहे त्या वेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर त्यांनी विरोध झाले असं समजत कुणी काय टीका करायला त्याचा जायचं नाही हे जे काही तुम्हाला सांगितलेलं ते सांगून झालं धन्यवाद